आज कलेक्शन दाखवणार आहे. कलर कॉम्बिनेशन्स भरपूर आलेले आहेत, त्यामुळे पटपट जॉईनिंग करून घ्यायचं आहे, शेअरिंग करून घ्यायचं आहे. सुंदर असं रेडीमेड ब्लाऊजचं कलेक्शन असणार आहे आज. ऑल कलर्स अवेलेबल आहेत, त्यामुळे चला पटपट जॉईनिंग करून घ्यायचं, शेअरिंग करून घ्यायचं आहे. आज 50 लाईक्सला आपल्याला गिफ्ट काढणार आहोत शेअरिंगचं. 50 लाईक झाले पाहिजे नाहीत, शेअरिंगचं गिफ्ट काढणार आहोत, त्याच्यामुळे शेअरिंग जास्तीत जास्त करायचं आहे मैत्रिणींनो. फ्रंट कॅमेऱ्याने कलेक्शन बघायला सुरुवात करूयात. जे जे जॉईन झाले त्यांनी मेसेज करायचा आहे, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? हॅलो प्रियंका ताई, चला ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का एकदा मेसेज करा सगळ्यांनी. शेअरिंग जास्तीत जास्त झालं पाहिजे नाही. 50 लाईक्सला आज आपण शेअरिंगचं गिफ्ट काढणार आहोत. 50 लाईक झाले पाहिजे नाही. जे जे जॉईन होतात त्यांनी प्रत्येकीने लाईक करायचं आहे, ठीक आहे. ज्यांचे ज्यांचे कालचे जे पार्सल बुकिंग होते त्यांचे पार्सल उद्या निघणार आहे, कारण आज सुट्टी आहे, सॅटर्डे संडे सुट्टी राहते, त्याच्यामुळे मंडेला सगळ्यांचे पार्सल निघतात. क्लिअर आहे ताई? ठीक आहे, चला जॉईनिंग पटापट करून घ्यायचं, शेअरिंग पटपट करून घ्यायचं. सुंदर कलेक्शन आहे, थोडासा लेट झालाय आपल्याला पण जॉईन व्हायला. त्यातला कलर घरी. हॅलो राणीताई, चला शेअरिंग जास्तीत जास्त झालं पाहिजे नाही. आज शेअरिंगचं गिफ्ट काढणार आहोत. सुंदर असं रेडीमेड ब्लाऊजचं कलेक्शन असणार आहे, त्याच्यामुळे पटपट जॉईनिंग करून घ्या. कमी स्टार्टिंग
ते बघ तुमचं.
399, 399.
सगळे घेतले ना?
हम्म.
चला, सुंदर असं कलेक्शन बघूयात. त्या अगोदर सांगते, सगळ्यांना सांगते की शॉपिंग कशी करायची आहे. जे नवीन आपले व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी सांगते. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आपलं जे शॉप आहे ते शॉपचं आपलं नाव आहे Beauty Plus Collection. हे जे शॉप आहे त्याचा ॲड्रेस सांगते. ज्यांना ज्यांना शॉपला व्हिजिट करून पॉसिबल आहे त्यांनी शॉपलाही व्हिजिट करू शकतात किंवा ज्यांना ऑनलाईन शॉपिंग करायची ते ऑनलाईनही करू शकता, कारण की जे ऑफलाईनला आहे तेच ऑनलाईनला असणार आहे. त्या पद्धतीनेच रेटही सेम राहणार आहे. त्याचबरोबर आपल्याला शॉपला व्हिजिट करायचं असेल तर near Reliance petrol pump, Bhigwan road, Baramati. बारामतीत आल्यानंतर रिलायन्स पेट्रोल पंपाच्या शेजारीच अगदी भिगवण रोडला आपलं शॉप असणार आहे. तर तुम्ही शॉपलाही व्हिजिट करू शकता, कलेक्शन आणखीन जास्त बघायला मिळेल. त्याबरोबरच ऑनलाईन शॉपिंग कशी करायची हे जर तुम्हाला नवीन व्ह्युअर्सला माहीत नसेल त्यांच्यासाठी सांगते. जो आपण खाली बुकिंग नंबर दिलेला असतो त्या बुकिंग नंबरवरती आपल्या तुम्हाला जे प्रोडक्ट आवडते त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आणि स्क्रीनशॉट पाठवून द्यायचा आहे. स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर तुम्ही पेमेंट करायचा आहे, पेमेंटचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे. पेमेंटचा स्क्रीनशॉट टाकल्यानंतर पेमेंट डन असा मेसेज टाकायला विसरायचा नाही. त्याबरोबरच तुमचा पूर्ण ॲड्रेस, व्हॅलिड मोबाईल नंबर आणि तुमचा पिनकोड नंबर टाकायचा आहे. म्हणजेच तुमचं सगळी प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर तुमचं पार्सल लगेच प्रवासाला निघतं. पुणे मुंबईमध्ये 2 दिवसात मिळतं, अदर ठिकाणी 5-6 दिवसात आपलं पार्सल मिळून जातं. सुट्ट्यांचे दिवस फक्त इन्क्लूड करायचे नाहीत, बाकी पार्सल लगेच मिळतं. चला, रोज आपण दुपारच्या 2च्या लाईव्हला येत असतो, नवीन नवीन कलेक्शन बघत असतो. कुर्तींचे, कधी कुर्ती सेटचे, कधी नाईट वेअरमध्ये असतं, कधी वेगवेगळे ज्वेलरीज असतात, कधी रेडिमेड ब्लाऊज असतात, कधी साड्या असतात. असे वेगवेगळे कलेक्शन आपण रोज बघत असतो आणि खूप सुंदर असा प्रतिसाद तुम्ही देत असता, कारण की तुम्हाला आपल्या ब्युटी प्लस कलेक्शनची सर्व्हिस आणि क्वालिटी नक्कीच आवडत असते. बऱ्याच जणी कमेंट करत असतात, आपल्या व्हॉट्सअपलाही आपल्याला रिव्ह्यू देत असतात, तर त्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार. त्यामुळे प्रत्येकाला आपली सर्व्हिस चांगली देण्याचा प्रयत्न असतो. चला सुरुवात करूया सुंदर अशा आपल्या कलेक्शन पासून. आपण सुंदर असं आज रेडीमेड ब्लाऊजचं कलेक्शन बघणार आहोत. आपल्याकडे रेग्युलर पण मधून आहेत, फंक्शनलमध्ये आहेत, त्याबरोबरच तुम्हाला खूप सुंदर सुंदर असे डिझायनर ब्लाऊज तुम्हाला बघायला मिळणार आहेत, हुकमधले आहेत. आणखीन जर का व्ह्युअर जास्त वाढले, लाईक जास्त वाढले, जर का तुमचे छान असा रिस्पॉन्स आला तर आपण स्ट्रेचेबल मधले पण ब्लाऊज बघणार आहोत. बघा बरं एकदा ते बंद होते का? नेटवर्क प्रॉब्लेम आहे का जरा?
हम्म. अडकत अडकत आलं.
आवाज येतोय का सगळ्यांना? ऑडिओ क्लिअर आहे का एकदा प्लीज मेसेज करा. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का एकदा प्लीज मेसेज करा प्लीज. सर्वांना ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे? आता सुरुवात करायची आपण कलेक्शन बघायला.
काय होतं अडकतं? आहे प्रियंका ताई सगळं ठीक आहे. चला, मलाच दिसते बहुतेक मग इथे अडकल्यासारखं. चला, सुंदर असा हा पॅटर्न आहे ब्लाऊजचा, सुंदर असा पिंक कलर आहे, जो की कॉमन मध्ये तुम्ही कॉन्ट्रास्ट कुठल्याही साडीवरती घालू शकता. आता मी ग्रीन कलरची साडी घातली, त्याच्यावरतीही हा पिंक कलर जर मी घातला असता तर अतिशय सुंदर असा पॅटर्न हा तुम्हाला दिसला असता. त्या पद्धतीनेच तुमच्याकडे बऱ्याचशा साड्या असतात, त्याच्यावरती तुम्हाला जर का कपडा सेम मिळत नसेल किंवा फॅब्रिक घेऊन शिवायला महाग पडतातच, नक्कीच 100% तुम्हाला रेडीमेड ब्लाऊज हे एवढे परवडतात, कारण की कपडा हा तुम्ही घ्यायला गेल्यानंतर तुम्हाला 250 ते 300 रुपये मीटर हे कापड मिळत असतं. त्याबरोबर शिलाई आता खूप महाग झालेली आहे, त्यामुळे ती शिलाई घालून कपडा फॅब्रिक आणून तुमचा वेळ घालून तुम्हाला हा ब्लाऊज तुम्हाला एखादा डिझायनर ब्लाऊज शिवून घ्यायचा म्हणलं की 700-800 रुपयेपर्यंत सहज जातो. त्यापेक्षा हा रेडीमेड ऑप्शन खूप सुंदर आलेला आहे. हे सगळे जे ब्लाऊज आहेत ते हुकमध्ये आहेत. तुमच्या ऍडजस्टमेंटनुसार तुमच्या बॉडीच्या जसं तुम्हाला हवंय तसं तुम्हाला हे कमी जास्त करता येतात, कारण की हे अल्टरच करायचे असतात. अल्टरेशन तुमच्या मनपसंतीने करून घ्यायचं, जसं पाहिजे तसं कमी करू शकता, जास्त करू शकता, कारण प्रत्येकाला मार्जिन आतमध्ये दिलेलं असतं. जे सिवलेस ब्लाऊज दाखवते त्या सिवलेस ब्लाऊजला तुम्हाला एल्बो पर्यंत स्लीव्ज आहेत. ही स्लीव्ज दिसते तुम्हाला एल्बो पर्यंत, म्हणजे जे की मी आता घातली एवढी स्लीव्ज तुम्हाला ह्या प्रत्येक ब्लाऊजची येणार आहे. ज्याच्यात शॉर्ट आहे त्याची शॉर्ट सांगणार आहे मी, ज्याची लॉंग आहे त्याची लॉंग सांगणार आहे. त्याच्यामुळे लक्ष द्या, जो पॅटर्न तुम्हाला आवडतो त्याचा स्क्रीनशॉट घ्या. कलर्स खूप आहेत, प्रत्येक ह्याच्यामध्ये कलर खूप आहे. आधी पॅटर्न समजून घ्या आणि मग बुकिंग करा मैत्रिणींनो. खूप सुंदर असा हा पॅटर्न आहे. सध्या ट्रेंडमध्ये असलेला हा व्ही नेक, आता खूप ट्रेंडिंग असा व्ही नेक चाललाय ड्रेसमध्येही ब्लाऊजमध्येही. असा हा याला व्ही नेक आहे. छान अशी गोल्डन कलरची ह्याच्यावरती डिझाईन दिलेली. हे सगळं मटेरियल इन्क्लुडिंग विविंग मधलं काम आहे, कुठल्याही प्रकारची प्रिंट नाहीये. आणि हे पूर्ण मशीन वर्क आहे आणि त्याच्यावरती टिकली वर्कचं काम आहे. जवळून जरा फॅब्रिक बघून घ्या, खूप सुंदर असं सॉफ्ट मधलं हे फॅब्रिक असणार आहे, क्रेप्स मधलं हे फॅब्रिक आहे. त्याला बॅक हुक आलेले आहेत, बॅक साईडला हुक आहे त्याला, हे पाठीमागच्या साईडला हुक असणार आहे. त्याचा डीपच गळा असतो प्रत्येक रेडीमेड ब्लाऊजचा. आतमध्ये तुम्हाला प्रत्येकाला कप्स दिलेले आहेत. ज्यांना कप्स नको आहेत त्यांनी कप्स रिमूव्ह केले तरी चालतात, रिमूव्ह करून मिळतात. ज्यांना ज्यांना रिमूव्ह करायला टेलर कोणी देत नसतील तर आम्हाला सांगा, तुम्ही बुकिंग केल्यानंतर आम्ही तुम्हाला कप्स रिमूव्ह करून देऊ. ठीक आहे. नॉट्स दिलेले आहेत पाठीमागे बांधायला. त्याबरोबरच याचा जो पॅटर्न आहे इथे खालच्या साईडला तुम्हाला एक नॉट दिलेली आहे, ती पाठीमागे बांधायची. ठीक आहे. खूप सुंदर असा पॅटर्न आहे, घातल्यानंतर अतिशय सुंदर असा वाटतो. ही जी नॉट्स आहे ही पाठीमागे तुम्हाला बांधायची आहे अशी कमरेला, त्याच्यामुळे हा पॅटर्न अतिशय सुंदर असा वाटणार आहे. हे बघा, हे ना हे असं पाठीमागे बांधायचंय, त्यामुळे छान वाटणार आहे, डिझायनर पॅटर्न वाटणार आहे. याची प्राइस तुम्हाला बसणार आहे 599 रुपये, 599 रुपीज प्राइस असणार आहे. पॅटर्न समजून घेतला, यातले कलर शो करते, कलर अतिशय सुंदर आहेत. प्रत्येकीने पटपट स्क्रीनशॉट घ्यायचे आहेत. याची जी साईज आहे ती 28 ते 44 चेस्ट पर्यंत बसणारा हा ब्लाऊज. हा फ्री साईज मध्ये ब्लाऊज येतो. 28 ते 44 पर्यंत सहज बसून जातो. 44 पर्यंत बसतो म्हणजे कारण याला आतमध्ये मार्जिन आहे. हे मार्जिन तुम्ही ओपनही करू शकता, क्लोजही करू शकता. त्याच्यामुळे प्रत्येकाला हा ब्लाऊज बसणार आहे. 28 ते 44 पर्यंत, 28 ते 44 पर्यंत ब्लाऊज बसणार आहे. प्राइस राहणार आहे 599 rupees, free shipping, all Maharashtra shipping free आहे. चला पटपट स्क्रीनशॉट घ्यायचे. Sorry, pink colour, pink colour सुंदर असा हा येल्लो कलर, हळदी येल्लो कलर आहे. केवढे सुंदर कलर बघा. हळदीचा येल्लो कलर जो आपण म्हणतो तसा हळदी येल्लो कलर आहे. बऱ्याचशा साड्यांवरती हा कलर जातो. ग्रीन साडी असू देत, रेड साडी असू देत, ब्लू साडी असू देत, डार्क शेड कुठलीही असू देत. जे की मी आता ग्रीन साडी घातली त्याच्यावरती हा सुंदर दिसतोय. तसं तुम्हाला कुठल्याही साड्यांवरती जाणारे हे ब्लाऊज आहेत किंवा मॅचिंग हवाय तर मॅचिंग घ्या. Yellow colour 599 rupees. Golden colour 599 rupees, 599 रुपये गोल्डन कलर. चला पटपट स्क्रीनशॉट घ्यायचे. याच्यामध्ये तुम्हाला एल्बो पर्यंत स्लीव आहे. 599 प्राइस असणार आहे. जेवढे व्ह्युअर्स आहेत प्रत्येकाने लाईक करायचे. आज शेअरिंगचं गिफ्ट काढणार आहोत. शेअरिंगचं गिफ्ट असं काढणार आहे, 50 लाईक झाले तरच शेअरिंगचं गिफ्ट निघणार आहे. ठीक आहे. खूप गोड असा हा जांभळा कलर, डीप जांभळा कलर, आपण डार्क जांभळा म्हणतो ना तो आहे डार्क जांभळा कलर. खूप सुंदर पॅटर्न आहे मैत्रिणींनो, खूप सुंदर कलर्स आहेत, सगळे कलर्स अवेलेबल आहेत, त्यामुळे कुठलाही घ्या, सगळे कलर सुंदर दिसणार आहेत. जांभळा कलर 599 रुपये. स्काय ब्लू कलर, पटापट स्क्रीनशॉट घ्यायचे. Sky blue colour, off white colour, हा फ्रेश व्हाईट नाहीये, ऑफ व्हाईट कलर आहे. मी जे सांगते त्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे प्लीज. त्याच्यामुळे हा ऑफ व्हाईट कलर आहे, पूर्ण प्रॉपर व्हाईट नाहीये. जसा दिसतोय तसाच येणार आहे, जसा दिसतोय तसाच कलर येणार आहे. सुंदर colour, 599 rupees. Bottle green colour, bottle green colour कसला सुंदर दिसतोय बघा. बॉटल ग्रीन कलर आहे की नाही सुंदर? केवढे सुंदर सुंदर कलर्स आहेत. बॉटल ग्रीन कलर, हा बॉटल ग्रीन कलर आहे आणि हा मोरपंखी कलर आहे. दोन्ही कलर मध्ये कन्फ्यूज होऊ नका, दोन्ही कलर तुम्हाला एकत्रित दाखवते. टिक मार्क करून बुकिंग करा.
हे घ्या, हा खालचा जो आहे तो मोरपंखी कलर आहे आणि वरचा जो आहे तो बॉटल ग्रीन कलर आहे. त्यामुळे दोन्ही कलर वेगळे आहेत, दोन्ही कलर दिसताना सेम वाटतात आहे, थोडाफार फरक दिसतोय, पण हा जो आहे तो मोरपंखी कलर आहे आणि हा वरचा जो आहे तो बॉटल ग्रीन आहे. बॉटल ग्रीनला बॉटल ग्रीन म्हणून टाकायचा आहे आणि खालच्या मोरपंखी कलरला मोरपंखी कलर टाकायचा आहे. ठीक आहे, पाठीमागे अस्तरवरती लक्षात येते, हा बॉटल ग्रीन आहे आणि हा जो आहे तो मोरपंखी कलर आहे. ठीक आहे, दोन्ही कलर वेगळे आहेत, त्याच्यामुळे जो हवाय तो बुकिंग करा. 599 रुपीज. गोड असा हा brown colour, brown colour designer साड्यांवरती खूप सुंदर वाटतात हे पॅटर्न डिझायनर साड्यांवरती. Navy blue colour, navy blue colour, पटपट स्क्रीनशॉट घ्या आता. 599, 599 रुपये. Navy blue colour, black colour, black colour, ब्लॅकला black म्हणा, नेव्ही ब्लूला नेव्ही ब्लू म्हणा. ठीक आहे, 599 रुपीज. 28 ते 44 चेस्ट पर्यंत बसणार आहे. आणि हा रेड कलर, किती कलर आहेत, 15-16 कलर आहेत एका पॅटर्न मध्ये, 15-16. घेऊ का थोडासा कॅमेरा
दिसते व्यवस्थित.
दिसतोय का? हॅलो रेखाताई, आता दाखवलेला पॅटर्न ज्यांना ज्यांना सिवलेस आवडतात ते सिवलेसही घालू शकतात. चला चला, ज्यांना सिवलेस आवडत नाहीये त्यांच्यासाठी हा पॅटर्न आहे, ज्यांना बॅक हुक नको आहे त्यांच्यासाठी हा पॅटर्न आहे. खूप सुंदर अशा याच्यावरती मिरर वर्कचं काम आहे. हे जे मिरर आहे ते रिअल नाहीये, फेक मिररमध्ये काम केलेले आहे. याच्यामध्ये टिकलीवरचं काम केलेलं आहे. जसं चमकते तसंच चमकतानाही तसंच येणार आहे. समोर कॅमेऱ्यामध्ये जसं दिसतंय तसंच सेम. रेड कलर आहे मी जो दाखवते ते, याला तुम्हाला फ्रंट हुक दिलेले आहेत. पुढच्या साईडला तुम्ही बघू शकता की जवळपास 10 ते 12 हुक्स पुढच्या साईडला तुम्हाला दिलेले आहेत. त्याच्यामुळे हुक कुठेही कमी नाही, अगदी तुमच्या अर्धा अर्धा इंचावरती तुम्हाला हे हुक्स लावलेले आहेत. त्यामुळे प्रॉपर अशी फिनिशिंग असलेला हा पॅटर्न आहे. प्रत्येक पॅटर्नला फिनिशिंग खूप सुंदर आहे. प्रत्येक पॅटर्नला आतमध्ये वरलॉकही केलेला आहे. दिसतंय तुम्हाला हे वरलॉक केलेलं, वरलॉक केलेले पॅटर्न आहेत. याला तुम्हाला कम्प्लिटली 1.5 इंचाचं आतमध्ये मार्जिन आहे, त्याच्यामुळे हे तुम्ही सहजपणे उकलू पण शकता आणि फिटिंग पण करू शकता. त्याच्यामुळे हे 44 चेस्ट पर्यंत सहज बसतं, 28 ते 44 पर्यंत. याच्यामध्ये तुम्हाला पंचकोनी गळा दिलेला आहे आणि बॅक साईडचा तुमचा हा जो नेक आहे तो राऊंड नेक येणार आहे. छान अशी तुम्हाला नॉट्स आणि नॉट्सला तुम्हाला मस्त असे टसल्स दिलेले आहेत. पूर्णपणे याला एकदम सॉफ्ट मधले पॅड आहेत, नाही काढले तरीही चालतील. बिलकुल ह्याच्यातले पॅड कडक नाहीयेत, त्यामुळे लक्षातही येणार नाहीत की याच्यामध्ये पॅड आहेत. खूप गोड असा हा रेड कलर आहे.
डार्क टोमॅटो रेड कलर आपण म्हणतो तो आहे. त्यामुळे पटपट स्क्रीनशॉट घ्यायचे. प्राइस राहणार आहे याची 699 रुपये, 699 रुपीज प्राइस असणार आहे, कारण की हे सिफॉनमधलं मटेरियल आहे. एकदम सॉफ्ट असं सिफॉनमधलं मटेरियल आहे, अस्तर दिलेलं आहे. फिनिशिंग जवळून बघा, याला गोटापट्टी जी केली ती केवढी सुंदर गोट केलेलं आहे. पूर्णपणे प्रॉपर अशी फिनिशिंग तुम्हाला याची आलेली आहे. चला पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. 699, 699 रुपीज याची प्राइस असणार आहे. कलर शो करते. हा जो आहे तो टोमॅटो रेड कलर आहे, tomato red colour, black colour. चला पटपट स्क्रीनशॉट घ्यायचे आता. ब्लॅक कलर, ब्लॅकला ब्लॅक म्हणा, नेव्ही ब्लूला नेव्ही ब्लू म्हणा, कलरमध्ये कन्फ्यूज होऊ नका. Black colour 699 rupees. Navy blue colour दिसतोय हा, याच्यामध्ये फरक लगेच दिसून येतोय त्या कलरमध्ये आणि या कलरमध्ये. नेव्ही ब्लू कलर जसा दिसतोय तसाच येणार आहे. नेव्ही ब्लू कलर, सुंदर असा ग्रे कलर, केवढा गोड वाटतोय बघा grey colour. Grey colour matching घ्यायचंय, मॅचिंग घ्या, किंवा तुम्हाला कॉन्ट्रास्ट घ्यायचंय कॉन्ट्रास्ट घ्या, कारण की एकाच कलर मधले शेड आहेत, सिंगल कलर आहेत, त्याच्यामुळे कुठल्याही साडीवरती तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्येही जाणार आहे. 699 रुपीज. सुंदर असा bottle green colour, bottle green colour. याच्यातले पॅड खूप सॉफ्ट आहेत बरं का. व्हाईट कलर, व्हाईट कलर, सुंदर फॅब्रिक, सुंदर पॅटर्न, जसा दिसतोय तसाच. 699 रुपये. आणि गोड असा हा जांभळा कलर, जांभळा कलर, सुंदर पॅटर्न्स आहेत, सुंदर. जेवढे व्ह्युअर्स आहेत तेवढे प्रत्येकाने लाईक करायचं आहे. 50 लाईकला आपण आज शेअरिंगचं गिफ्ट काढणार आहोत. चला, बऱ्याच वेळेला आपल्याकडे सिल्वर कलरच्या साड्या असतात, सिल्वर काठ असतात किंवा सिल्वर बुट्टी असते. त्यावेळेस सिल्वर कलरचं शक्यतो काही मिळत नाही, कारण की प्रत्येक पॅटर्नमध्ये तुम्हाला डिझाईन जी आलेली असते ती गोल्डन असते किंवा तुमचा असा गोल्डनमधलेच बरेचसे शेड जे येतात तशा कलरचे तुमच्या त्या ब्लाऊजवरती डिझाईन्स असतात. तर सिल्वरमध्ये जो पॅटर्न आलेला आहे तो खूप सुंदर असा पॅटर्न आहे. याच्यावरती प्रॉपर सिल्वरमधलंच काम केलेली ही डिझाईन आलेली आहे, कारण ही सिल्वर साड्यांवरती नक्कीच जाऊ शकतात किंवा गोल्डनवरतीही तुम्हाला प्लेन साडी जर एखादी असेल अशी की ज्यात सिल्वर पण नाहीये गोल्डन पण नाहीये त्याच्यावरतीही हे ब्लाऊज जाऊ शकतात. एकदम सॉफ्ट मधलं मलमल जसं कॉटन येतं ना तसं एकदम सॉफ्ट मधलं हे फॅब्रिक आहे. आणि ह्याच्यावरची जी डिझाईन आहे ही कुठल्याही प्रकारची प्रिंट नाहीये, तर ती मटेरियल इन्क्लुडिंगच तुम्हाला दिलेलं हे विविंग मधलं काम आहे. ऑल ओव्हर याच्यावरती मटेरियल इन्क्लुडिंग विविंग मधलं काम आहे. जवळून पॅटर्न बघा, मी जो दाखवते तो ब्लॅक कलर आहे.
सिल्वर साड्यांच्या काठावरती किंवा कलरच्या साड्यांवरती हे जाणारे ब्लाऊज आहेत. बऱ्याचशा वेळेस आता ट्रेंड निघालाय म्हणून आपण सिल्वर कलरच्या काठाच्या साड्या घेतो, सिल्वर कलरच्या बुटीच्या साड्या घेतो, पण नंतर जर का त्यातला ब्लाऊज बसेन असं झालं की साड्या बाजूला पडतात, कारण की गोल्डन कलर त्याच्यावरती अजिबात मॅच होत नाही, त्याच्यामुळे आपल्या साड्या साईडला राहतात. तर आपला हा सिल्वर कलरचा डिझाईनवाला ब्लाऊज तुम्ही नक्की घेऊ शकता. खालचे कलर सगळ्याचे वेगळे येणार आहेत, पण ह्याच्या प्रत्येक ह्याच्यामध्ये सिल्वरच डिझाईन येणार आहे, हे लक्षात ठेवा. चला पटपट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. प्राइस राहणार आहे 399 रुपीज, 399 रुपये प्राइस असणार आहे याची. एकदम जाडमध्ये फॅब्रिक आलेलं आहे, पूर्णपणे प्रॉपर अस्तर याच्यामध्ये कॉटनचं दिलेलं आहे, कप्स दिलेले आहेत. याची पण हुक तुम्हाला फ्रंटलाच येणार आहेत. हे बघा, 10 ते 12 हुक प्रत्येकाला आहे, फ्रंट हुकच आहे, बॅक हुक नाही हा. याला तुम्हाला नॉट्स दिलेले आहेत बॅक साईडला बांधायला. रेडीमेडच्या ब्लाऊजला बॅक साईडला तुम्हाला नॉट्स का दिलेले असतात मैत्रिणींनो, कारण की याच्यातले रेडीमेडचे जे गळे असतात ते आपल्याला आपली जशी तब्येत असेल तसं आपण रेडीमेडचे ब्लाऊज करून घेतो ना, तर त्या अल्टरेशनमध्ये आपल्याला हे गळे मोठे होऊ नये किंवा मुंडा खाली उतरू नये म्हणून प्रत्येकाला नॉट्स दिलेल्या असतात. त्याच्यामुळे खूप सुंदर बसतो हा फिटिंगलाही, त्याच्यामुळे पटकन बुकिंग करा. छान असा पाठीमागचा नेक दिलेला आहे तुम्हाला. प्राइस राहणार आहे 399 रुपये, 399 रुपीज. ब्लॅक कलर, पटपट कलरचे स्क्रीनशॉट घ्यायचे, 28 ते 44 चेस्ट पर्यंत सहज बसणार आहे. Black colour, parrot colour, parrot colour, proper parrot colour आलेले आहे आता, प्रॉपर पॅरेट कलर आहे. जांभळा कलर जसा दिसतोय तसाच येणार आहे. सिल्वर कलरची डिझाईन आहे हे फक्त लक्षात ठेवा. प्रत्येक ह्याच्यावरती सिल्वर डिझाईन आहे, फक्त खालचे कलर चेंज होणार आहे, त्यामुळे सिल्वर कलरचा पॅटर्न आहे हा. नेव्ही ब्लू कलर जसा दिसतोय तसाच, ब्लॅकला ब्लॅक म्हणा, नेव्ही ब्लूला नेव्ही ब्लू म्हणा, इथल्या आतल्या प्लेन भागावरती कलर लक्षात येतोय, दिसतोय कलर नेव्ही ब्लू. 399 रुपये, 399 रुपीज. ब्राऊन कलर जो की सगळ्यावरती कॉमन जाणारा हा कलर आहे ब्राऊन, प्रत्येक पॅटर्नवरती कॉमन मध्ये हा ब्लाऊज जातो. याची प्रत्येकाची हाईट जास्त आहे, प्रत्येक ह्याची 40, 42, 44 अशी हाईट आहे प्रत्येक ह्याची, सॉरी 14 आणि 16 अशी हाईट आहे याची, आणि 44 चेस्ट पर्यंत बसती. ठीक आहे, हाईट याची 14 आणि 16 अशा दोन हाईट याच्यामध्ये आलेल्या आहेत प्रत्येक पॅटर्नमध्ये, त्यामुळे हाईटलाही भरपूर आहेत ब्लाऊज. 399 रुपये. गुलबक्षी पिंक कलर, गुलबक्षी पिंक कलर, एल्बो पर्यंत स्लीव्ज आहेत.
हा ग्रीन कलर, हा फक्त ग्रीन कलर आहे, हा बॉटल ग्रीन नाहीये. बॉटल ग्रीन थोडासा काळपट येतो, जसं झाडाच्या पानांचा जो कलर येतो तसा हा ग्रीन कलर आहे. जशा झाडांच्या पानाचा कलर येतो तसा ग्रीन कलर आहे. पटपट स्क्रीनशॉट घ्यायचे. 399 रुपीज, 399 रुपये. आणि हा छान असा sky blue colour, sky blue colour dark मधला आहे थोडासा, जसा दिसतोय तसाच डार्क स्काय ब्लू कलर, 399 रुपये. आणि सुंदर असा हा रेड कलर, सुंदर असा रेड कलर. चालू आहे का ते? चला, व्ह्यूज वाढले पाहिजे नाहीत, लाईक्स हार्ट झाले पाहिजे नाहीत. लाईक्स हार्ट याच्यासाठी करायचे आहेत मैत्रिणींनो की मी जे कलेक्शन दाखवते ते तुम्ही बघताय का, तुमच्यापर्यंत पोहोचतंय का, हे कळण्यासाठी लाईक्स हार्ट झाले पाहिजे नाहीत. त्याच्यामुळे प्रत्येकीने हार्ट्स पाठवायचे. तर पुढचं कलेक्शन बघूयात, नाहीतर आपण लाईव्ह आजच्या पुरता इथेच बास करूयात. कारण की तुम्ही बघताय की नाही हेही लक्षात आलं पाहिजे मला. फक्त तुम्ही तिकडे बसून बघणार, मी इथं बडबड करून दाखवणार, मग काहीच उपयोग होत नाही ना. कारण तुम्हाला मी दिसते, मला तुम्ही कुणीही दिसत नाहीयेत. चला, प्रत्येकीने हार्ट्स लाईक्स हार्ट्स पाठवायचे. पुढचं कलेक्शन बघूयात. थांबले का? हॅलो दीपाली ताई, thank you so much, खूप छान कलेक्शन आहे, thank you. चला, बघायचंय पुढचं कलेक्शन की बास? चला, पुढचा जो पॅटर्न आहे तो ब्लॅक कलरमध्ये सुंदर अशी बुट्टी, याला छान अशी याच्यामध्ये पुढच्या साईडलाच तुम्हाला 10 ते 12 हुक दिलेले आहेत. पूर्णपणे तुमची एल्बोपर्यंतची स्लीव्ज असणार आहे. बॅक साईडला तुम्हाला नॉट्स आणि राऊंड नेक दिलेला आहे. छान असं एकदम सॉफ्ट मधलं फॅब्रिक आलेलं आहे याच्यामध्ये. याचीही प्राइस राहणार आहे 399 रुपीज, 399 रुपये. गोल्डन साड्यांवरतीही यूज करू शकता, पण याच्यामध्ये सिल्वर बुट्टी ह्या ब्लॅक कलरमध्ये, त्यामुळे सिल्वरवरतीही तुम्ही घालू शकता. याच्यातलेच बाकीचे जे पॅटर्न आहेत ते गोल्डनवरती जाऊ शकतात. 399 रुपये याची प्राइस असणार आहे. 28 ते 44 चेस्टपर्यंत बसणार आहे. याची हाईट जी आहे ती 14 हाईट राहणार आहे. चला, पटपट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. 399 रुपीज.
आणि हे पूर्णपणे प्रॉपर ही 399च एक गोल्डन साड्यांवरती जाणारे पॅटर्न्स आहेत. छान अशी बुट्टी दिलेली, केवढी सुंदर बुट्टी, केवढं सुंदर फॅब्रिक आहे. सिल्क मधलं फॅब्रिक आहे, जसं दिसतंय तसंच येणार आहे. एल्बो पर्यंतची स्लीव आहे, फ्रंट हुक आहे याला. आता जो ब्लॅक दाखवला त्यातलाच खूप सुंदर असा हा मेहंदी कलर. खूप रिअल रिअल कलर येतात ह्यातले, जास्त असे कलर्स येत नाहीत याच्यामध्ये. याच्या आपल्याकडे सगळे कलर्स अवेलेबल आलेत. 399 रुपीज याची प्राइस असणार आहे, 399 रुपये. गोड असा ग्रे कलर, 399 रुपये. चला, ग्रे कलर 399 रुपीज. खूप सुंदर असा हा ब्लू कलर, जसा दिसतोय तसाच येणार आहे ब्लू कलर.
ग्रे दिसायला त्याच्यात ग्रे.
ब्लू कलर. चला पटपट स्क्रीनशॉट घ्यायचे. 399 रुपीज. जांभळा कलर, जांभळा कलर, जांभळा कलर केवढा फ्रेश दिसतोय बघा. अतिशय सुंदर असा फ्रेश वाटणारा हा जांभळा कलर.
मी माझे रोज
हाईटलाही ब्लाऊज सुंदर आलेले आहेत, एल्बो पर्यंतची ही तुमची ही राहणार आहे.
त्यांना पण पप्पांनी त्या
Keep growing with PhonePe. करते जा, बढ़ते जा.
आणि हा तुमचा navy blue colour.
The smart speaker is connecting.
चाललं पैसे 20-10 रुपये.
चला, नेव्ही ब्लू कलर 399 रुपीज. बस करायचं, एवढं दाखवायचं का? काय व्ह्युअर्सच नाही. चला बास करायचं की पुढचं कलेक्शन बघायचं मैत्रिणींना एकदा मेसेज करा, नंतर आपण लाईव्ह थांबूयात, कारण की आपलं टायमिंग पण चुकलंय आज जरा. चला राहिलेलं कलेक्शन आपण उद्या बघूयात. भरपूर असं कलेक्शन आहे. उद्या पण आपण ब्लाऊजचंच कलेक्शन बघू, त्याचबरोबर स्ट्रेचेबल ब्लाऊजचं पण बघूयात आणि राहिलेल्या ब्लाऊजचं पण कलेक्शन बघूयात. भेटूयात उद्या दुपारी 2च्या लाईव्हला, कारण आता आपला वेळही टायमिंगही चुकलाय, आपण जास्त उशिरा जॉईन झालो आहे, थोडासा जरा नेटवर्क प्रॉब्लेम होता त्याच्यामुळे. त्यामुळे भेटूयात उद्या दुपारच्या 2च्या लाईव्हला. जे नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांनी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याबरोबरच आपल्या इंस्टाग्राम ID beauty plus collection या आयडीला जाऊन आपल्या फॉलो करायला विसरू नका. चला भेटूयात उद्या दुपारी 2 वाजता.